कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगर परिषदेवर शिवसेना भाजप RPI महायुतीची सत्ता प्रस्थापित झाली असून थेट नगराध्यक्षपदी युतीच्या सुवर्णा जोशी निवडून आल्या आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस मनसे BRSP महाआघाडीचे 8 नगरसेवक निवडून आले आहेत. त्यात नगर परिषदेच्या दालनात महायुतीचा 1 तर महाआघाडीचा 1 स्वीकृत नगरसेवक तसंच उपनगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात आली.
महायुतीकडून संकेत जनार्दन भासे, महाआघाडीकडून धनंजय दुर्गे यांनी स्वीकृत नगरसेवक पदांसाठी तर उपनगराध्यक्ष पदासाठी नगरसेवक अशोक ओसवाल यांनी नामनिर्देशन पत्र निवडणूक पीठासीन अधिकारी वैशाली परदेशी यांच्याकडे सादर केलं होतं. यावेळी नामनिर्देशन वेळेच्या आत फक्त महायुतीकडून संकेत भासे यांचा एकमेव अर्ज सादर झाल्यानं ही निवडणूक बिनविरोध होईल हे स्पष्ट झालं. निवडणूक अधिकारी यांनी दुसरा अन्य कोणाचाही उमेदवारी नामांकन अर्ज नसल्यानं निवडणूक पीठासीन अधिकारी वैशाली परदेशी, रामदास कोकरे यांनी संकेत भासे हे कर्जत नगर परिषदेच्या स्वीकृत नगरसेवकपदी बिनविरोध निवडून आल्याचं घोषित केलं. तर महाआघाडीकडून मनसेचे शहराध्यक्ष धनंजय दुर्गे यांची देखील बिनविरोध निवड झाली असल्याचं घोषित केलं. तसेच उपनगराध्यक्षपदी नगरसेवक अशोक ओसवाल यांचा एकमेव नामांकन अर्ज दाखल झाल्यानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांना बिनविरोध निवडून आल्याचं घोषित केलं. यावेळी नवनिर्वाचित स्वीकृत नगरसेवक संकेत भासे, उपनगराध्यक्ष अशोक ओसवाल यांचे उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे, भाजपचे रायगड उपाध्यक्ष वसंतराव भोईर, पंढरी राऊत, नगराध्यक्षा सुवर्णा जोशी, रमेश मुंडे आणि सर्व नगरसेवकांनी अभिनंदन केलं.
सर्वप्रथम मी आमच्या सर्व महाआघाडीच्या नगरसेवकांना मी धन्यवाद देतो आणि आमचे जे महाआघाडीचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांना मला स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडून देऊन त्यांनी मला ही जी नगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करेल. पहिल्यांदा नगरसेवक म्हटलं तर हा नागरिकांचा सेवक असतो आणि नागरिकांची सेवा करणे हेच आमचं कर्तव्य आहे. एक पारदर्शक प्रशासन आणि नागरिकांना जे असं मनाला भावेल अशा पद्धतीचा आम्ही विकास या कर्जत नगरपालिकेमध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या 5 वर्षामध्ये शिवसेनेची आणि जी महाआघाडीची जी सत्ता आहे त्या सत्तेच्या माध्यमातून जेवढी विकास कामं करण्यात आम्ही जेवढी विकास कामामध्ये करता येतील तेवढे आम्ही करण्याचा इथे नक्कीच प्रयत्न करू.
प्रतिनिधी Jayesh Jadhav, NTV news Marathi, Karjat, Raigad.